नमस्कार. 12वीनंतर पुढे काय करायचं हा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर आज आपण एका खूप महत्त्वाच्या परीक्षेबद्दल बोलणार आहोत, CUET UG 2026. ही परीक्षा म्हणजे देशातल्या टॉप युनिव्हर्सिटीजमध्ये जाण्याचा एक महत्त्वाचा दरवाजा आहे. खरं आहे. 12वी झाली की सगळ्यांना वाटतं की कुठल्यातरी चांगल्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळावी, खास करून सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये. हे स्वप्न तर अनेक जण पाहतात. पण हे स्वप्न पूर्ण कसं करायचं, त्याचा मार्ग कोणता? चला, आज आपण याच मार्गाबद्दल, याच परीक्षेबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तर तो मार्ग आहे CUET 2026. हो, ही एकच परीक्षा आहे जी सेंट्रल युनिव्हर्सिटीजचे दरवाजे उघडते. मग आता प्रश्न येतो की ही परीक्षा नेमकी आहे तरी काय? चला, समजून घेऊया. CUET म्हणजे कॉमन युनिव्हर्सिटी एंट्रन्स टेस्ट. नावाप्रमाणेच ही एक कॉमन परीक्षा आहे. ही एक नॅशनल लेव्हलची एंट्रन्स एक्झाम आहे, जी NTA म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सी घेते. सोप्या भाषेत सांगायचं तर देशातल्या सगळ्या सेंट्रल युनिव्हर्सिटीज आणि इतर अनेक संस्थांमध्ये अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसना प्रवेश घेण्यासाठी ही एकच परीक्षा द्यावी लागते. बरं, आता या परीक्षेबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही परीक्षा घेणार आहे नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच NTA. आणि कधी? तर मे 2026मध्ये. म्हणजे तयारीसाठी भरपूर वेळ आहे. आणि एक गोष्ट डोक्यात फिट बसवायची की सेंट्रल युनिव्हर्सिटीजमध्ये UG ॲडमिशनसाठी ही परीक्षा खूप खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे, परीक्षेचं महत्त्व तर कळालं, पण आता पुढचा प्रश्न, अर्ज कसा करायचा? चला तर मग आता आपण अर्ज करण्याच्या प्रोसेसबद्दल बोलूया. ही पूर्ण प्रोसेस ऑनलाईन आहे, त्यामुळे प्रत्येक स्टेप नीट समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात आधी काय करायचं, तर ऑफिशियल वेबसाईटवर जायचं, cuet.nta.nic.in. तिथे जाऊन ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायला सुरुवात करायची. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आपली माहिती आधार ऑथेंटिकेशनने घेतली जाते, पण आई वडिलांची नावं मात्र स्वतः मॅन्युअली आणि हो, अगदी काळजीपूर्वक टाकावी लागतील. आता हे आधार ऑथेंटिकेशन का महत्त्वाचं आहे? कारण ह्यामुळे काम खूप सोपं होतं. विद्यार्थ्याचं नाव, फोटो, जन्मतारीख या सगळ्या गोष्टी आपोआप फॉर्ममध्ये भरल्या जातात. म्हणजे स्पेलिंग मिस्टेकची किंवा दुसरी कोणती चूक होण्याची शक्यताच कमी होते आणि वेळ तर वाचतोच. पण अर्ज भरताना एक कॉमन प्रॉब्लेम येऊ शकतो, तो म्हणजे आधार कार्डवरचं नाव आणि 10वीच्या सर्टिफिकेटवरचं नाव यात जर फरक असेल तर. तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, कारण फॉर्म भरतानाच तिथे नाव दुरुस्त करण्याचा ऑप्शन दिला जाईल. त्यामुळे ही समस्या अगदी सहज सुटू शकते. चला, म्हणजे अर्ज कसा भरायचा हे तर आता स्पष्ट झालं, पण फॉर्म भरणं ही तर फक्त सुरुवात आहे, नाही का? खरी तयारी तर आता सुरू होते. आता पुढे काय करायचं? यशासाठी तयारी कशी करायची? बघूया.
कोणत्याही परीक्षेच्या तयारीची पहिली पायरी कोणती असते? बरोबर, सिलेबस. आणि एक चांगली बातमी आहे. CUET 2026चा पूर्ण सिलेबस आता ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध झाला आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की तयारीला लागायला आता अजिबात उशीर करायचा नाही. लगेच सिलेबस डाउनलोड करून अभ्यासाचं प्लॅनिंग सुरू करायला हवं. एक गोष्ट लक्षात ठेवा, योग्य प्लॅनिंग आणि अचूक गायडन्स हीच यशाची गुरुकिल्ली आहे. हा प्रवास नक्कीच सोपा नाही, पण अशक्य तर अजिबातच नाही. आणि हो, या प्रवासात जर अधिक मदतीची किंवा एक्सपर्ट मार्गदर्शनाची गरज वाटली, तर स्क्रीनवर दिलेल्या SK and logic career काउन्सिलिंगशी संपर्क साधायला विसरू नका. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.